नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या दोन तीन दिवसापासून युनिव्हर्सल फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची दुय्यम सेवा परीक्षा म्हणजे जिला आपण कंबाईन एक्झामिनेशन म्हणतो हिच्याविषयी आपण माहिती बघत आहोत. P S I, S T I आणि A S O या तिन्ही पदांची जी भरती होणार आहे आठ ऑक्टोबर रोजी आणि ज्याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिरात काढली आहे आठशे पदांसाठी, त्या जाहिराती ज्या जाहिरातीची तयारी करण्यासाठी म्हणजे त्याच्यासाठी आपण तयारी करण्यासाठी आपण युनिव्हर्सल फाउंडेशन मार्फत हा कार्यक्रम राबवत आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी P S I, S T I या पदाचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी युनिव्हर्सल फाउंडेशनचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना त्यांचं स्वप्न असतं की मंत्रालयामध्ये काम करावं आणि ज्या ठिकाणी राज्याची राज्य प्रशासनाची सर्वोच्च संस्था आहे त्या संस्थेमध्ये काम करावं अशी अनेक विद्यार्थ्यांना इच्छा असते. तर या विद्यार्थ्यांसाठी खरं म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांना मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या कक्षांमध्ये किंवा विभागांमध्ये काम करायला खूप आवडेल, कारण त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या मंत्री महोदयांचा परिचय होत असतो. तसेच सगळ्या क्षेत्रामधील महत्त्वाचे व्यक्ती जे आहेत ते मंत्रालयामध्ये येत असतात, त्यांची ओळख त्या ठिकाणी होत असते. तसेच सग संपूर्ण प्रशासनाचा गाडा कशा पद्धतीने हाकला जातो याचं चित्र जे आहे वास्तव स्वरूपात आपल्याला मंत्रालयात बघायला भेटतं. आणि आज ज्या आज आपण जो व्हिडिओ बनवतोय तो असिस्टंट सेक्शन ऑफिसर या पदाबद्दल आपण बनवतोय, त्याला सहाय्यक कक्ष अधिकारी असे म्हणतात. आणि हा मंत्रालयामध्ये किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयामध्ये कार्यरत असणारा निम्न स्तरावरील अधिकारी. मित्रांनो, तुम्हाला P S I, S T I, A S O या पदाविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून युनिव्हर्सल फाउंडेशनचं युट्यूब युनिव्हर्सल फाउंडेशनचं ॲप देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि त्या डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपमध्ये विविध कोर्सेस युनिव्हर्सल फाउंडेशनचे तुम्ही सबस्क्राईब देखील करू शकतात. चला तर मित्रांनो, आज आपण सहाय्यक कक्ष अधिकारी या या पदाविषयी आपण माहिती बघूया. सगळ्यात अगोदर तर या पदाचा संवर्ग आपण बघूया की राज्य शासनाचं हे पद आहे, महाराष्ट्र राज्य शासनाचं. तसेच हे गट ब पदामध्ये याचा समावेश होतो. गट ब पद म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये क्लास टू पद म्हणतो, तर त्या पदाचा समावेश त्या ठिकाणी होतो. तसेच हे पद जे आहे ते अराजपत्रित पद आहे. अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड ऑफिसर. मित्रांनो, गॅझेटेड आणि नॉन गॅझेटेडचा अर्थ मी ऑलरेडी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तरी पण मी तुम्हाला सांगून देतो की गॅझेटेड ऑफिसर म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांच्या अधिसूचनेमध्ये त्यांचा समावेश असतो, त्यांना राजपत्रित अधिकारी म्हणतात आणि ते पॉलिसी मेकिंगमध्ये त्यांचा सहभाग असतो. पण नॉन गॅझेटेड जे ऑफिसर असतात तर ते इम्प्लिमेंटिंग ऑफिसर म्हणून ओळखले जातात आणि जे ग्राउंड लेवलवर काम करतात त्यांना अराजपत्रित अधिकारी असे म्हणतात.
मित्रांनो, त्यांची जी नियुक्ती आहे म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसरची जी नियुक्ती आहे ती दोन पद्धतीने होऊ शकते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना असिस्टंट सेक्शन ऑफिसर या पदावर विराजमान व्हायचं असेल तर त्यांना दोन प्रकारे त्या पदावर जाता येतं. पहिलं म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे नामनिर्देशनाद्वारे, म्हणजेच आठ ऑक्टोबर रोजी जी परीक्षा होणार आहे आठशे पदांसाठी, त्या पदांमध्ये सहाशे जागा पी एस आयच्या आहेत आणि इतर दोनशे जागा एस टी I आणि A S O या पदासाठी आहे. तर ती परीक्षा देऊन आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे त्या पदावर आपण विराजमान होऊ शकतो. आणि मित्रांनो, या ही परीक्षा देण्यासाठी तुमची केवळ पदवी असणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षाला असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. अगदी म्हणजे त्या पदांसाठी गुणांची देखील आवश्यकता नाही, फक्त तुमचा पास क्लास असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही त्या पदवी जी आहे ती पास असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही शाखेतील विद्यार्थी असाल तरी ती परीक्षा देऊ शकतात. माजी सैनिक, महिला ही परीक्षा देऊ शकतात, दिव्यांग विद्यार्थी देखील ही परीक्षा देऊ शकतात, कारण की याचं जे जॉब नेचर आहे ते अगदी क्लेरिकल लेवलचा आहे आणि तो निम्न स्तरावरील अधिकारी असल्या कारणाने फिजिकल त्याचं वर्किंग नाही, त्याच्यामुळे दिव्यांग विद्यार्थी देखील ही परीक्षा देऊ शकतात. मित्रांनो, दुसरं म्हणजे जर तुमची नियुक्ती ऑलरेडी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मंत्रालय लिपिक संवर्गामध्ये झालेली असेल, म्हणजे तुम्ही ऑलरेडी सर्विंग कॅन्डिडेट असाल मंत्रालयामध्ये लिपिक पदावर, तर पदोन्नतीद्वारा तुम्ही A S O या पदावर तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तुमची सेवा जर पाच वर्ष झालेली असेल तर डिपार्टमेंटल एक्झामिनेशन द्वारा किंवा पदोन्नतीद्वारा, ज्याला आपण प्रमोशन्स म्हणतो, त्या प्रमोशन द्वारा तुम्ही A S O पदावर विराजमान होऊ शकतात. या पदाची जर बदली आपण बघितली तर केवळ मंत्रालयातील एका विभागातून दुसऱ्या विभागात दर सहा वर्षानंतर ती बदली होत असते. मित्रांनो, या पदाचं जर आपण नाव बघितलं की सहाय्यक कक्ष अधिकारी, तर कक्षचा अर्थ असा होतो की मंत्रालयामध्ये वेगवेगळे विभाग असतात, तर मंत्रालयामध्ये त्या विभागांना कक्ष असे संबोधतात. मग कक्ष असेल, कोणते कोणते कक्ष असू शकतात, तर महसूल कक्ष असेल, महिला बाल विकास कक्ष असेल किंवा पाणी पुरवठा कक्ष असेल, ग्रामीण विकास कक्ष असेल किंवा सामान्य प्रशासन कक्ष असेल, तर त्या कक्षामध्ये कार्यरत असणारा अधिकारी हा अधिकारी असतो. म्हणजे दर सहा वर्षानंतर त्याची मंत्रालयामध्येच वेगवेगळ्या विभागांमध्येच बदली होत असते, तर त्याला आपण कक्ष म्हणूया की वेगवेगळ्या कक्षांमध्ये त्याची बदली होत असते दर सहा वर्षानंतर. त्याचं कारण आहे मित्रांनो, महाराष्ट्र बदली अधिनियम जे आहे त्या अधिनियमामध्ये सांगितलेलं आहे की तीन ते सहा वर्षापेक्षा कोणताही अधिकारी एका कक्षासोबत संलग्न नसावा असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या निर्देशानुसारच आपण जे आहोत ती बदली जी आहे ती करत असतो. दुसरं म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगात नियुक्ती झाल्यानंतर केवळ कक्ष आणि डेस्क बदल होईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही महसूल विभागात कार्यरत असाल तर तुम्ही मंत्रालयामध्येच गृह विभागामध्ये कार्यरत, म्हणजे तशी तुमची बदली होईल, तुमचं डेस्क त्या ठिकाणी चेंज होईल, पण सेम डेस्कवर सहा वर्षापेक्षा जास्त तुम्हाला राहता येणार नाही. आणि मित्रांनो, अजून एक प्रकारे तुमची नियुक्ती होत असते, ती नियुक्ती म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये म्हणजे एमपीएससी मध्येच A S O या पदावर तुमची नियुक्ती देखील होऊ शकते. म्हणून जाहिरातीमध्ये तुम्हाला A S O पदासाठीच्या जागा मंत्रालयासाठी वेगळ्या येतात आणि एमपीएससी साठी ज्या आहेत त्या वेगळ्या येत असतात. आणि या दोघंही मंत्रालयामध्ये आणि एमपीएससी मध्ये म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये दोघं ठिकाणी तुमची त्या ठिकाणी बदली होऊ शकते. पदोन्नती जर आपण बघितली म्हणजे प्रमोशन्स, या पदाचं काय काय ग्लॅमर आहे, तर सहाय्यक कक्ष अधिकारी झाल्यानंतर म्हणजे A S O या पदावर विराजमान झाल्यानंतर सात ते आठ वर्षामध्ये कॅटेगरीनुसार तुमचं प्रमोशन जे आहे ते कक्ष अधिकारी गट अ या पदावर होतो. मित्रांनो, याला एस टी ओ असे संबोधतात, sale tax officer sorry state tax officer किंवा त्याला आपण असिस्टंट सेक्शन ऑफिसर असं त्या ठिकाणी संबोधतो किंवा सेक्शन ऑफिसर देखील आपण त्याला म्हणू शकतो. नंतर त्याची पदोन्नती जी आहे ती अवर सचिव गट अ या पदावर होते. त्यानंतर उपसचिव गट अ पदावर होते. आणि जे विद्यार्थी A S O या पदावर एकवीस ते पंचवीस वर्षाच्या आत त्यांची नियुक्ती होते तर याच्या पुढचं पद म्हणजे सहसचिव गट अ हे देखील त्या ठिकाणी त्यांना मिळू शकतं. म्हणून जर तुम्हाला क्लास वन ऑफिसर बनायचं आहे आणि अगदी सचिवालयामध्ये मंत्रालयाच्या सचिवामध्ये बसायचं असेल तर तुम्हाला A S O हे पद जे आहे ते चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी तुमची नियुक्ती झाली तर तुम्ही क्लास वन पदापर्यंत डिपार्टमेंटल एक्झाम थ्रू किंवा तुमच्या कार्यानुसार तुमच्या गोपनीय अहवालानुसार तुमची त्या ठिकाणी नियुक्ती होत असते. आणि मित्रांनो, या ठिकाणी काम करत असताना अनेक मंत्री महोदय तसेच राज्यमंत्री किंवा सचिवांशी आपला संपर्क येत असतो. मग आपले रिलेशन्स त्या ठिकाणी मेंटेन होतात आणि त्या रिलेशन्सनुसार देखील आपल्याला त्या ठिकाणी पदोन्नती भेटते किंवा आपल्या कार्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला पदोन्नती भेटण्याचा चान्स असतो. मग ही पदोन्नतीची साखळी आपण बघितली की A S O या पदावर तुम्ही विराजमान झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी क्लास वन पदापर्यंत पदोन्नती होण्याच्या होण्याची तुम्हाला संधी भेटेल. मंत्रालयामध्ये काम करत असताना A S O अधिकाऱ्याच्या काय काय कार्य आणि जबाबदाऱ्या असतात ते आपण थोडक्यात बघूया. मंत्रालय हे राज्याच्या प्रशासनातील सर्वोच्च यंत्रणा असल्यामुळे विभागातील संबंधित कक्ष त्या विषयावरील राज्यातील सर्व कार्यालयांचे संनियंत्रण करतात. मंत्रालयामध्ये संपूर्ण राज्याचा कारभार जो आहे तो हाकला जात असतो आणि त्या ठिकाणी निम्न स्तरावरील अधिकारी जो असतो तो म्हणजे A S O, assistant section officer. प्रत्येक विभागातील विषयानुसार कामाचे स्वरूप वेगवेगळे असते. हे काम धोरण, अर्थसंकल्प, योजना, आस्थापनाविषयक असतात. संबंधित कक्षामार्फत त्या विषयावरील महत्त्वाचे निर्णय घेतले जातात, धोरण आखले जातात, शासकीय योजना राबवल्या जात असतात. मित्रांनो, जर आपण एखाद्या कक्षाचं उदाहरण घेतलं की ऑनलाईन सात बारा ही योजना जर आपल्याला राबवायची आहे महाभूमिलेख वेबसाईटवरून, तर आपल्याला सगळ्यात अगोदर तर महसूल विभागामध्ये जावं लागेल. महसूल विभागामधला जो कक्ष असेल आणि तिथले जे असिस्टंट सेक्शन ऑफिसर असतील ते एक आराखडा तयार करतात की ही योजना आपण कशी राबवू शकतो संपूर्ण राज्यामध्ये. आणि नंतर मग संबंधित कक्ष जे आहेत ते आस्थापनाविषयक संबंधित कक्षाकडे त्या विषयावरील महत्वाचं धोरण आखलं जातं, ज्याला आपण पॉलिसी म्हणतो. आणि ती पॉलिसी एकदा सचिवांकडून किंवा मंत्री महोदयांकडून ती पारित झाली तर तिला आपण शासन निर्णय म्हणतो, गव्हर्नमेंट रिझोल्युशन. आणि त्या गव्हर्नमेंट रिझोल्युशनचं पालन जे आहे ते संपूर्ण गृह विभागामध्ये केलं जात असतं. आणि जर तुम्हाला जी आर बघायचे असतील गव्हर्नमेंट रिझोल्युशन महाराष्ट्र राज्य शासनाचे, तर W W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही गव्हर्नमेंट रिझोल्युशन बघू शकतात. आणि प्रत्येक विभागामार्फत किंवा कक्षामार्फत कशा पद्धतीने शासन निर्णय जे आहेत ते निर्गमित केले जातात याची देखील तुम्हाला त्या ठिकाणी माहिती भेटेल. ज्या विद्यार्थ्यांना A S O या पदाविषयी अट्रॅक्शन असेल किंवा ज्यांना त्या पदावर जायचं असेल तर त्यांनी ही वेबसाईट नक्कीच बघितली पाहिजे की शासन निर्णय कशा पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये राबवले जातात, ही त्यांची पूर्वतयारी असणार आहे. राज्यातील प्रशासनाची सर्वोच्च यंत्रणा असल्यामुळे मोठी अधिकारिता प्राप्त होते. अर्थातच आहे की मंत्रालयामध्ये काम करतो असं ग्रामीण भागामध्ये सांगितलं तर अनेक विद्यार्थी जे आहेत किंवा अनेक लोक जे आहेत ते आपल्याकडे कुतूहलाने बघत असतात, कारण की सगळी त्या त्या ठिकाणची इमारत, त्या ठिकाणची सुरक्षा आणि त्या ठिकाणी काम करत असताना होणाऱ्या ओळखी नक्कीच या विषयी जे आहे ती लोकांमध्ये आपल्याला प्रतिष्ठा त्या ठिकाणी प्राप्त होत असते. वरिष्ठ पातळीवर विविध विभाग विविध विषयांवर काम करण्याची संधी भेटते. पदोन्नतीच्या चांगल्या संधी त्या ठिकाणी या पदावर भेटतात. ज्या विद्यार्थ्यांना P S I, S T I, A S O या परीक्षेमार्फत A S O या पदावर जायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी मंत्रालयाची जी माहिती आहे ती आपल्या गव्हर्नमेंटल वेबसाईटवर आहे, ती तुम्ही बघितली तर तुम्हाला कक्षाविषयी माहिती भेटेल, म्हणजे कोणते किती विभाग असतात आपल्या मंत्रालयामध्ये कार्यरत आणि त्या विभागांमध्ये कोणकोणते कक्ष अधिकारी आहेत यांचे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डिटेल्स भेटतील. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना विचारू शकता की मंत्रालयातलं काम जे आहे ते कशा पद्धतीने चालतं. आणि मित्रांनो, सगळेच अधिकारी जे आहेत ते हेल्पिंग नेचरचे असतात, ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतील, फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना A S O बनायचं असेल तर त्यांनी नक्की आपल्या शासकीय विभागांना भेटी दिल्या पाहिजे किंवा एकदा तुम्ही मंत्रालयामध्ये तुम्ही जाऊन यायला पाहिजे, काही सेक्शन ऑफिसरला तुम्ही भेटलं पाहिजे, जेणेकरून आपलं गोल जे आहे ते चांगल्या पद्धतीने कॉन्क्रीट होईल. मंत्रालयातील जबाबदारी कशी असते ते आपण थोडक्यात बघूया. मंत्रालयातील मंत्रालयीन विभागाचे कामकाज विविध विषयांमध्ये विभागलेले असते, ज्याला मी तुम्हाला सांगितलं की त्याला कक्ष असे संबोधतात.
त्यातील प्रत्येक विषयाचे काम स्वतंत्र कक्षामार्फत चालते. त्या कक्षाचा निम्न स्तरावरील अधिकारी म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी. सहाय्यक कक्ष अधिकारी त्या कक्षाचा महत्त्वाचा अधिकारी असतो. तो कक्ष अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली काम करतो. कक्षातील विषयावर आधारित प्रस्ताव तयार करून ते प्रस्ताव सचिव किंवा मंत्री महोदयांच्या मान्यतेमध्ये सादर करत असतो. मान्यता प्राप्त झाल्यानंतर त्या प्रस्तावाचे शासन निर्णयामध्ये रूपांतर होते आणि शासन शासकीय आदेश जे आहे ते निर्गमित केले जातात. तर मंत्रालयामध्ये काम करत असताना आपल्याला शासन निर्णयावरून पूर्ण राज्याचा कारभार जो आहे तो चालवला जात असतो आणि तो चालवणारा प्रमुख अधिकारी म्हणून A S O याची ख्याती आहे, म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर. मित्रांनो, तुम्हाला जर A S O officer बनायचं असेल किंवा सहाय्यक कक्ष अधिकारी बनायचं असेल तर युनिव्हर्सल फाउंडेशन नक्कीच तुम्हाला सहकार्य करेल आणि तुम्ही युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलवर तुम्ही सगळे व्हिडिओज बघू शकतात. युनिव्हर्सल फाउंडेशन मार्फत P S I, S T I, A S O या पदाकरिता नवीन बॅच सुरू होते तेरा जुलै पासून. तुम्ही त्या बॅचमध्ये एनरोल होऊ शकता. ती बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघं पद्धतीने कंडक्ट केली जाणार आहे आणि त्या बॅचमध्ये तुम्ही एनरोलमेंट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ई पी डी एफ फॉर्मॅटमध्ये नोट्स, जे विद्यार्थी ऑनलाईन बॅच जॉईन करतील किंवा जे विद्यार्थी ऑफलाईन जॉईन करतील त्यांना दररोज तीन तास जे आहे ते कोचिंग केलं जाणार आहे. तसेच यूट्यूबच्या माध्यमातून युनिव्हर्सल फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दररोज त्या अभ्यासक्रमासंबंधीचे व्हिडिओ जे आहेत ते शेअर केले जाणार. मित्रांनो, आज मी या ठिकाणी थांबतो. पुढे भेटू या नवीन पदासहित. धन्यवाद.